नवापूर पंचायत समितीत दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी कृषी विस्तार अधिकारी व लोकनियुक्त सरपंच यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात अटक केली आहे. तक्रारदार शेतकरी यांच्या आईच्या नावाने देवळीपाडा तालुका नवापूर शिवारात शेतजमीन असून शासनाची बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेत विहीर दुरुस्तीसाठी मंजुरी होती. त्यात नवापूर पंचायत समितीत कार्यरत अशोक दौलत बोरसे कृषी विस्तार अधिकारी यांचे नावे सरपंच यांनी हॉटेल शिवम येथे लाच घेताना नंदुरबार जिल्हा लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा रचून पंचांसमक्ष रंगेहात अटक केली. कृषी विस्तार अधिकारी अशोक बोरसे व देवलीपाडा सरपंच यांच्यावर नवापूर पोलीस ठाण्यात समाधान वाघ पोलीस निरीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यांच्या देखरेखीखाली रात्रीपर्यंत गुन्हा दाखल करण्याचं कामकाज सुरू होतं. नवापूर पंचायत समितीत कार्यरत लाचखोर अशोक बोरसे अगोदर ग्रामसेवक म्हणून पंचायत समितीत कार्यरत असताना त्यांना पंचायत समितीमध्येच कृषी विस्तार अधिकारी म्हणून प्रमोशन भेटले होते. अधिकारी एकाच ठिकाणी जास्त वेळ सेवा बजावत असताना संपूर्ण परिसराची चांगलीच ओळख झाल्याने भ्रष्टाचाराला प्रोत्साहन मिळते. सदर कारवाई श्रीमती शर्मिष्ठा घारगे वालावलकर मॅडम, पोलीस अधीक्षक नाशिक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने केली.